आपण आजपर्यंत बऱ्याचदा पांडवांनी बांधलेली मंदिरे हे ऐकले असतील, परंतु पांडवांचेच मंदिर आपण खचितच ऐकले असेल किंवा ऐकले देखील नसेल. पण आज आपण याच विषयावर व्हिडिओ पाहणार आहोत. नमस्कार, मी भैरव भुसारे Varasa T व्हीमध्ये आपलं स्वागत करतो. पाच पांडवांची पाच मंदिरे. ही मंदिरे आहेत तमिळनाडूच्या mahabalipuram येथे. या मंदिरांच्या समूहाचे नाव आहे रथ मंदिर समूह. mahabalipuramचं पूर्वीचं नाव mamallapuram आहे, परंतु कालांतराने mamallapuramचा अपभ्रंश होऊन mahabalipuram झाले. येथेच पराक्रमी पल्लवांनी एकेकाळी राज्य केले आणि त्यांनी या ठिकाणी विविध मंदिरे, लेणी तसेच इतर वास्तू बांधल्या. हे रथमंदिर पल्लव राजा नरसिंहवर्मन पहिला याने निर्माण केले. पंचरथ हे अद्वितीय आहे कारण ते भारताच्या मंदिर निर्माण शैलीतील सर्वात प्राचीन मंदिर स्थळांपैकी एक आहे. येथे असणाऱ्या मंदिरांच्या प्रकारांवरून असे दिसते की कलाकारांनी येथे मंदिराच्या छताच्या विविध प्रकारच्या डिझाईनसह वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग केलेले आहेत. त्यामुळेच हे शक्य आहे की जेव्हा आपण पंचरथांकडे पाहतो तेव्हा आपण वास्तविक प्राचीन मंदिरांच्या प्रयोगशाळेकडे पाहतो की काय असे वाटते. ही मंदिरे कलाकारांनी रॉक कट म्हणजे दगड तोडून एका दगडातून कोरलेली आहेत. एका दगडातून कोरलेले मंदिर हे जर पाहिले तर अगोदर आपणाला वेरूळच्या कैलास मंदिराचे उदाहरण माहिती आहे. हा मंदिर समूह कैलास मंदिरा एवढा मोठा नाही, पण एकाच दगडातून कोरून बनवलेला आहे. चला तर जाणून घेऊया याच मंदिरांबद्दल. प्रथम आहे ते म्हणजे द्रौपदी रथ. द्रौपदी रथ हा अगदी सर्वात लहान आहे आणि तो उतरता छताचा आहे. जसा मातीच्या झोपडीचा किंवा कौलारूचा दिसतो अगदी तसा. याचा दरवाजा हा पश्चिमाभिमुख आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन द्वारपालिका आहेत. इतर तीन भिंतीवर कोनाड्यांमध्ये दुर्गा उभ्या आहेत. या गर्भगृहात म्हणजेच मंदिराच्या आतमध्ये चतुर्भुज दुर्गेची मूर्ती आहे. यानंतर येतो तो म्हणजे अर्जुन रथ. अर्जुन रथ आणि द्रौपदी रथ हे एकाच चबुतऱ्यावर आहेत. अर्जुन रथाचे छत हे द्राविडियन स्टाईलचे आहे. त्याचे बांधकाम जर आपण पाहिले तर ते चौकोनी रचना असलेले आहे. गर्भगृह अगदी रिकामे आहे, तर चारी भिंतींवर विविध शिल्पे आहेत.
ज्यात एक सुंदर शिव त्याच्या नंदीसह आहे आणि एक तारुण्यकालीन विष्णूची मूर्ती त्याच्या गरुडासह आहे. या मंदिरासमोर एक मोठ्या आणि अखंड सिंहाचे शिल्प आहे. अर्जुन रथानंतर येतो तो म्हणजे भीमरथ. भीमरथ हा अगदी भीमाप्रमाणेच आहे, अजस्त्र आणि मोठा. येथे असणाऱ्या सर्व रथमंदिरांमध्ये तो मोठा आहे आणि तो एका आयताकृती व्यासपीठावर आहे आणि त्याच्या भिंतीवर कोणतीही शिल्पकला नाहीये. यावर एक मजली शिखर आहे. द्राविडी शैलीमध्ये कुटशाला या पद्धतीची ह्याची रचना आहे. भीमरथाच्या नंतर येतो तो म्हणजे धर्मराज रथ. हा दक्षिणेला उभा आहे आणि येथील सर्व मंदिरांच्या पेक्षा तो उंच आहे. त्याचा चौकोनी पाया असून पिरॅमिड त्याचा चौकोनी पाया असून पिरॅमिडल टॉप आहे. रथाचे तोंड पश्चिमेकडे असून ते शिल्पकलेच्या दृष्टीने खूप समृद्ध आहे. यात तळमजल्यासह एकूण तीन मजले आहेत. पहिल्या मजल्यावर वीस कोनाड्यांमध्ये आणि कंकाल मूर्ती, वीणाधारी नृत्य करणारा शिव, विष्णू, अंधकासूर, विविध स्त्रियांच्या मूर्ती, द्वारपाल आणि मंदिरातील पुजारी यांच्या प्रतिमा आहेत.
चॅनलला सबस्क्राईब करा.
यासह इतरही प्रतिमा आहेत. मंदिराच्या कोपऱ्यावर आठ शिल्पे आहेत, ज्यात ब्रह्मा, विष्णू, हरिहर, स्कंद, राजा नरसिंहवर्मन पहिला, चतुर्भुज शिव, एक सुंदर अर्धनारीश्वर आहे. अर्जुन रथाच्या विरुद्ध असलेल्या पंचरथांसह ग्रेनाइटच्या एका खडकातून तयार करण्यात आलेले हे नकुल आणि सहदेवाचे मंदिर आहे. इतर सर्व रथांमध्ये असलेली निर्माण शैली ही नकुल सहदेव रथात आहे. या मंदिरावर कोरीव काम नाही. त्याच्या बाजूला एक मोठा अजस्त्र असा हत्तीचे शिल्प आहे. हे जर मंदिर आपण मागून पाहिले तर हत्तीच्या मागच्या भागासारखे दिसते. हे मंदिर संकुल अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. याला आपण मंदिर निर्माण शैलीची प्रयोगशाळा देखील नक्कीच म्हणू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.